हे बघा माझ्या बहिणीच्या म्हशी किती आहे त्या. आणि दाजी आता गॅस भरायला चालले तर मेहुणी घरी आणली, गॅस भरून आणायचं आणि मग स्वयंपाक करून आता मेहुणी खायची.
किती म्हशी आहेत त्या? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ म्हशी आहेत त्या.
आम्हाला त्याची गरजच लागत नाही.
कशाची तुम्हाला चूल आहे की?
ते पंचमीला भरल्या त्याच्यावर आज भरायला हे दोन्ही
होय
आमच्या व्हिडिओ चालू आहे का बसा तुम्ही.
बोलवले की मग आता त्याला गप करते.
असं
हेडिओ चालाय म्हणून. तर मावस बहिणी या घरी आलोय बघा इकडं.
ही बघा तुळस कसली मोठी आली.
हा
तुळस बघा किती मोठी.
कुठलं गाव का हे?
दे गाव.
गाव गाव मांजऱ्याच
देवगाव,
तिथंच लगीन होतं आणि इथनंच इथं आलो आम्ही.
मांजऱ्याचं देवगाव. हे बघा मेहुणीच्या पुरी द्या बघा आमच्या बारक्या मोठ्या मेहुणीच्या मोठ्या पुरी. लागा लागा काय चिकन हिंदन का जाय आज. ओ मेहुणी बाय काय आज काय राव
बोला.
फिल्टर बसवलाय तिच्यात.
आहे की फिल्टर?
काय बसवलंय फिल्टर?
फिल्टर
काय मेहुणी काय आमची काय बारीक आहे का आता? हा
बारकीच आहे की मग तुमच्यापेक्षा.
हे नादच करायचा नाही मेहुणी बायचा. याला कशाला चिरत बसला या?
मोठे मोठे चिकन.
आव हाय सांग का तुझी पद्धत, आपण काय चिरतो घरी?
तुम्ही आता बंद केलं चिरायचं, आम्ही चिरत होतो.
अहो हे बघा ना, मोठं आहे ते चिरावं लागतंय.
लय मोठं आहे ना,
आव ती शिजून होते बारीक.
नको परत माणसानं काय दिलंय, कशाचं दिलंय.
शिजून मोठं.
नाही नाही तसं काय नाही. आव तुम्ही टाका वेळ वा धुवा फक्त.
वेळ वेळेची बचत कर फक्त आता.
ह दोन गाला शिजायला आपलं.
ही माझी मोठी बहीण आहे बघा, मावस बहीण, माझ्या मोठ्या मावशीची एक पोरगी.
हम्म बार्शीपासनं किती एक आठ नऊ किलोमीटर असेल गाव
माझी म्हणजे आमच्यात सगळ्यात मोठी हीच आहे.
हा
आणि आम्ही हिच्या गावापासून मोहर गेलतो लग्नाला, येत येत मग वाटत होतो इथं आलो.
देवगाव. हा त्यांच्या गावाजवळच लगीन होतं.
सरप्राईज दिलं तिला.
हा
आता आपण आलो, आता कधी येते बघू आम्ही.
येऊ की आम्ही बी उन्हाळ्यात.
पहिल्यांदा मला तर वाटतं पहिल्यांदाच आज मी घरी आला असेल.
तुम्ही तर घर पहिलंच बघितलं.
अकरा वर्षात पहिल्यांदा. तू लग्नाला तर आली असशील.
तिच्या लग्नाला आलते मी, त्याच्या आली नव्हती.
हम्म
लहान होती त्यावेळेस.
हा तेव्हा मी बारकी होती, एवढं काय कळत नव्हतं त्यावेळेस.
<laughs> पहिल्यांदाच अकरा वर्षात पहिल्यांदाच असं त्या निमित्तानं घर तर बघायला भेटलं ना.
हम्म.
आमची मेहुणी फक्त गाठ कुठं पडायची, कुणाचं तांदूळ असलं लगी बिगीन असलं आणि कुणाच्या सावडाचा कार्यक्रम असला तरच. या दोन कार्यक्रमालाच मेहुणी आमची गाठ पडायची. तिथंच तेवढं काय चाललंय बरं हाय का हाय का वळख एवढं मग
ते लग्न आणि ते तेवढं सोडत नाही ते पण कुणाचं मोठा कार्यक्रम सोडत नाही.
किती बिन काम असू द्या.
मग कुणा जत्रा असू द्या काय ते त्याला काय नाही जाणार, पण मोठं कुणाचं असलं का त्याला एक दिवस आधी जाणार मात्र लग्नाला.
हा हा तांदळाला आणि धानीला कधी चुकवलं नाही कुणाच्याच बरं का.
मग त्यालाच महत्व आहे.
आम आमच्या पण तांदळाला आलत्या बरं का. आता काय आता आमच्या पोरींच्या लग्नाला येते का कोणा
हम्म, नाही यायचं की आता उन्हाळ्यात.
हा
उन्हाळ्यात यायचं.
यायचं म्हणते आता, लक्षात ठेवा उन्हाळ्यात बरं का.
बर आता उन्हाळा उन्हाळ्यापर्यंत ध्यान राखत बसू आपण.
हा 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 कार्यक्रम काढा तोपर्यंत एक काहीतरी.
रोजच आमच्यात कार्यक्रम आहे या ना मी तुम्ही नसतो तर तुम्ही आला का आमच्यात कार्यक्रमच चालू झाला.
आली का कार्यक्रम असतंय कोणी येईल तेव्हा.
तसं ना त्या काय कार्यक्रमाला करायचं
अहो मग कसला
अरे कार्यक्रम माणसं बघूनच काढतो आम्ही ग.
हाय का पुरगी बिरगी एखादी इकडं?
मग लगीन कर मग त्यांचं
कुणाला कुणाला?
माझं लगीन डबल करू इकडं, मग कार्यक्रम होतोय आपलं.
कार्यक्रम दुसरा कशाच काढायला आता.
बस करा व्हिडिओ.
भाऊजी बस करा.
काय करायचं आता आणि काय बाकीचं नंतर नाही.
बाकीचा नंतर का?
आता हे शिजूस तर टेन्शन नाही, अवघडच आहे.
गार लागते फरशी.
कधी शिजायचं आणि कधी खायचं.
ही लय उंच आहे घर हा.
हा, पहिलंच रूम आहे.
ही पहिलंच होतं तुमच्या लग्नाच्या अगोदर.
हा, नंतर आम्ही तिकडे शिफ्ट मारलो.
आता आम्ही तुमच्या गावाला आलोय, तुम्ही या.
होय होय, येताव की.
हा, आणि त्या बारक्या बहिणीला पण घेऊन या.
होय होय.
बारक्या बहिणीने तर आम्हाला मास सोलून चारलो, काय करायचं, मास सोलून चारलो.
काय करू?
त्यांना मासं खायचं माहित नव्हतं.
खरं बारक्या बारक्या मेहुणीनंच खायला शिकवलं मास.
होय होय.
पितळी गच्च भरून दिलं तर पहिल्यांदा.
बस करा आता.
आता बास करा नाही, तुम्ही जाईल तिकडं, आम्ही तुमच्या मागे येणार आहे.
हो, बंद करा बरं.
नाही चल कुठं आहे मला बघू द्या. लाय लाय असते आपलं काय असेल ते.
मग बाकीचं नंतर नको का?
नाही तसं काय नसतंय, डायरेक्ट शिजू घाल्यापर्यंतच. आता हे चूल हाय पेटलेली सकाळची, जरा वायस वायस आर दिसतोय त्यात.
नाही मग चहा केलता.
हा अच्छा केलता वे. मग आता ह्याला लाकड सारली बघा.
इकडे किचनची खोली आहे काही? नाही नाही, ते पडते.
नाही नाही, ते पडलं.
नाही
पडलंय काय?
हम्म.
आता इथं मेहुणी बाबा आमचे मटण धुवून घेणार आहे ते बघा. आणि मग जाळ घालून दानखात कार्यक्रम.
साहित्यासाठी
ही आमच्या मेहुणीची मुलगी आहे. कितवीला आहे बाई?
पाचवीला.
औ दहावीला म्हणते पोरगी.
ती तिकडे मोठी चालली पळून, मोठी गेली पळून,
काय खरं सांगत नाही, दहावीला म्हणते या. अवघड आहे.
ती गेली का पळून?
किती गेली पळून. ये ये दिदा ये ये. आता कुठं तरी पळाले तरी ही दोन किलोमीटर खेचतंय कॅमेरा. ये तू तिथं उभं राहिले बरं सगळं दिसतंय. ये त्याला काय लाजायचा या. ही मोठी पोरगी आहे बघा मेहुणीची. सहावीला सहावीला आहे ना तो?
दुसरंच करावं लागेल, पाचवीला नाही दुसरं.
हा.
सहावीला आहे ना? नाव काय आहे तुझं नाव?
दीदी दीदी
हा श्रेया. दीदी दीदी लाडान म्हणते ग.
आम्हाला तिचं दीदीच नाव माहित आहे तेवढं.
असं आहे श्रेया. आणि हिचं नाव काय?
ती दीदी नाही कुठे?
श्रेया ना वायदा वेदा आहे वे.
वेदा.
काय अहो भाऊजी, काय कसं म्हणता?
वायदा वायदा म्हणली होती.
वेदा म्हणले बघा.
होय वाहिनी, ही म्हशी एवढ्या कशाला पाळली देव?
मला
हा
कशाला पाळते ती?
लय म्हशी पाळले ते राव.
आमचा उद्योगच आहे ती.
होय गावातच बघा, गावात राहणार आहे, एवढीच जागा आहे बघा. इकडे ही म्हशीची आणि इकडे ही घर ही असं. तर एवढ्यात बघा वळीनच दावणच केली बघा म्हशीची. लय म्हशी आहे राव. किती लिटर दूध जात?
तो का तिकडे केंड आहे ते बघ.
दूध किती जात? पन्नास लिटर. काय खरं नाही, पन्नास लिटर दूध. बघा तुझं जातंय दहा ना अकरा लिटर.
कुठं माझं आहे ते तरी.
ताईकडे गेला, ताईकडे म्हशी गेले आमच्यावरून. आम्ही सगळ्या म्हशी ताईला देऊन टाकले आमच्या.
हा बस होते.
थोडीच करा भाजी.
नको म्हणलं तर ऐकणार का नाही?
हा, थोडीच करायची.
काय करायचं ऐकणार, इजळा घरी गेलो असतो.
उचलू असतो आतापर्यंत कुठं.
घरी तर जायचंच आहे की.
आ
रोज रोज येणार आहेत का तुम्ही?
अहो होय की, खरं आहे की, बरं आपलं
मोठी कशी आहे ती? बरं ते दुसरा काढा ते रोज.
नमान परात कलटल पाव पाहुण्याचा कार्यक्रम हेतच होईल.
नाही कळत. नाही होत. भाऊजी बस करा की, बाकीचं नंतर करा की.
नाही नंतर नसतं या. आता तुम्ही काय जरी म्हणला तर ही फोडणी टाकूस तर ही चालू जाया नऊ दहा मिनिटं कंटिन्यू का नाही ग. आमच्या बायकोचा आज काय पिकळून पिकळून सकाळ धरणं पोटात आणलाय,
उलट झालं.
घरनं खाऊन आले तेवढं उलट पडलं.
ये इकडे या.
ये की थोडं.
या गे पोरानं या, मज घेईल शिगाव.
लक्षा ती म्हणते मला बी घ्या की मग व्हिडिओ मध्ये.
या गे मग इकडं. म्हशी हे पंढरपुरी म्हशी दिसते त्या.
हम्म.
मुरावाची आहे का या?
नाही नाही आमच्या मोरा आहे त्या क्रॉस मोरा. बाई तुझं नाव काय ग?
परी.
ती कसं वाचते दाव की. अरे अरे गाणं म्हणा येते का? म्हण गाणं. नाही काय मग आजी बरं आहे का? हा लेखान लय मोठ्या म्हशी गेले या.
बरं आहे.
हा दूध असतंय जर करून म्हणायचं, किटल्यावरच कळतंय पन्नास एक लिटर दूध जातं या.
हम्म. आम्हाला काय नाही बरोबर आहे.
पैलवान साहेब काय बरं आहे का? पाहुणा आलं बरं का, साडू भाव आलं बघा, काळजीनं आलं. साडू आलाय म्हणल्यानंतर पहिल्यांदाच तुम्हाला सांगतो गॅस काळजीनं भरून आणला असेल.
थांब दादा, थांब, पडेल साहेब.
लगे लगेच कशी दिली बा भरून? लगेच कशी दिली भरून?
जाताना टाकी नेली, जाळ्या लागलेली, येताना नवीच घेऊन आलं.
पाहुण्याच्या वजनापेक्षा टाकीचं वजन लय झालं. आता घरात ह्याच्या गॅसवर आहे का? आ दणका गॅसवर,
चुलीवर भाकरी करायची.
चुलीवर भाकरी काय? बर बर बर, मग काय ऑफ केलाय, जोडला गॅस बघा. तर मित्रांनो चालू आहे बघा आता असा इकडं बेत. रात्री आपल्या पण घरी बेत होता, हिथं बिन बेत. पाहुण्याला नग म्हणलं तर आता काय पाहुण्याचा शब्द डावलून चालत नाही. मेवणी बाय पुन्हा रागाला गेल्या म्हणजे काय करायचं? आधीच मोठी आहे त्या म्हणल्यावर मान द्यायला लागतो या, नाही तर पुन्हा पुन्हा मा पुढे गेल्यावर पुन्हा बाज्या मागं केला असता का नाही?
नाही तसं काही नाही भाऊजी.
तसं काय नाही ना.
नाही नाही
पेट्रोल का नाही गॅस आज?
पेट नाही की अहो.
पाहुणा पाहुणा आला का असंच करतोय होती. शेगडीला सवय लागली, पाहुणा आला गॅस भेटत नाही.
नाही.
तर चला मित्रांनो, बेत झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो दुसऱ्या व्हिडिओत.